नमस्कार, मी प्रशांत कुलकर्णी पुण्याहून आज डॉक्टर छायाताई महाजन यांच्या लोकसत्तामधील लोकरंग या सदरामध्ये लिहिलेल्या एका लेखाचं अभिवाचन करणार आहे. या लेखाचं नाव आहे भीतीच्या विवरात खोल खोल. पर्यटनाच्या प्रेक्षणीय स्थळांमध्येही अनेक चकित करणाऱ्या गोष्टी असतात हे दरवेळी नव्यानं कळत राहतं. काही वर्षापूर्वीची गोष्ट. डिस्नेलँडमध्ये एका भागात अनेक मेरीगो राऊंडची चक्र फिरत होती. विलक्षण ओढीनं मी तिकडे गेलो. विविध आकारांच्या कपबशा, फुलं, चौकोन, प्राणी अशा तबकड्यातून बसून माणसं याचा आनंद घेत होती. तेवढ्यात प्रचंड मोठ्या आवाजात चित्कार ऐकायला आले. अतिवेगानं सरळ चढणारी आणि तितक्याच वेगानं खोल सरळ उतरणारी रेल्वे सदृश्य गाडी होती ती. तिचे डबे अर्थातच बिनटपाचे. तिचा धडपडणारा आवाज, धडपडणारा कसला, धडधडणाराच म्हणा की, वेग आणि धावण्याचा मार्ग भयप्रद होता. उतरताना ती गाडी पालथी पडेल असं वाटत होतं. आत बसलेल्यांचं ओरडणं आणि रडणं, चित्कार चालूच होते. बाजूला लिहिलं होतं रोलर कोस्टर आणि एका फलकावर सूचना होती, ब्लड प्रेशर, हृदयविकार किंवा अन्य आजारांनी पीडित व्यक्तींनी यात बसू नये. रोलर कोस्टर थांबला. बाहेर पडणारे घाम पुसत होते. भेदरलेल्या चेहऱ्यांवर सुटकेच्या रेघा होत्या. लहान मुलं, तरुण, म्हातारे सगळेच होते त्यात. तरुण पोरांनी ती राईड एन्जॉय केली होती, तरी इतकी भीती वाटत होती हे उद्गार बव्हंशी गर्दीकडून ऐकायला मिळाले. तो प्रकार पाहून मी स्वतःला कमकुवत या गटात सामील करून घेतलं आणि दुसरीकडे जायला वळले. तेव्हा रडण्या ओरडण्याचे आवाज नव्यानं सुरू झाले होते. इतकी भीती वाटते तर का बसायचं त्याच्यात? भयाचा निचरा व्हायला? काट्यानं काटा काढण्याचाच हा प्रकार नाही का? पुढे एकदा बंजी जम्पिंगसाठी एका मोठ्या उंच पर्वतासारख्या डोंगरावर गेलो. डोंगराच्या कडेनं लोखंडी बंद जाळीदार पूल होता.
सगळे चालले म्हणून मीही पुढे जायला निघाले. तेव्हा दारावरच्या माणसानं थांबवलं. लक्षात आलं की तो पर्यटकांच्या तब्येतीची चौकशी करतोय. तेवढ्यात एका तरुणीची जोरदार किंकाळी ऐकायला आली. तिला एका पॉइंटवरून झोकून देण्यात आलं होतं. ती हसत होती की रडत होती तेच कळत नव्हतं. तिथला ऑपरेटर म्हणाला, बहुतेक लोक भीतीनं डोळे गच्च मिटतात. खरं तर डोळे उघडे ठेवून आनंद घ्यायला पाहिजे, पण खाली पडू असं त्यांना वाटत असतं. मनात आलं, असा राक्षसी आनंद न घेतलेलाच बरा. मृत्यू येऊच नये असं प्रत्येकाला वाटतं. अगदी देव दानवांनाही समुद्र मंथनामधून वर येणारं अमृत प्यावंसं वाटलंच ना. तर आपण तर सामान्य माणसं आहोत. पण मृत्यूविषयी इंग्लिश लेखक फ्रान्सिस बेकन म्हणतो तसं, कोणाही माणसाला मृत्यूचं भय वाटतं तसं मला वाटत नाही. तो येण्यापूर्वी होणाऱ्या वेदनांची किंवा शारीरिक दुर्बलतेची खरी भीती वाटते. खरं तर मृत्यू येतो तेव्हा श्वास थांबायला क्षणही लागत नाही, पण जगत असताना ती भीती सतत असतेच. आपलं अस्तित्व संपण्याची भीती असेल का? अस्तित्वहीन होण्याची भावना भयाला जन्माला घालत असावी. म्हणूनच काळाच्या पडद्यावर आपलं नाव कोरण्याची धडपड करतो माणूस. पूर्वी दगडांवर नावं करून ठेवायची माणसं. कित्येक जण झाडाच्या बुंध्यावर, अगदी शाळेच्या बाकांवरही कोरायचे. एकदा व्हॉट्सअपच्या ग्रुपवर ठरवून आम्ही शाळकरी आयुष्यात एकत्र असलेल्यांनी आमच्या शाळेला भेट दिली. वर्गात जाऊन एकानं त्याचं बाकावर कोरलेलं नाव अजून तसंच आहे का हे पाहिलं आणि ते दिसल्यावर त्याला ब्रह्मानंद झाल्याचं मी पाहिलं. अजरामर झाल्याचा तो आनंद होता. अट्टहासानं नावं कोरण्याचा प्रकार वाळूवर किंवा पाण्यावर नाव कोरण्यासारखा आहे, पण माणूस ते लिहायचं सोडत नाही. अनेक माणसं आपल्या अस्तित्वासाठी आपल्या सजातीयांमधून बाहेर फेकले जाऊ नये म्हणून जीवापाड प्रयत्न करताना दिसतात. आजही अनेक खेड्यातून जात पंचायत ठरवेल ते लोक मान्य करतात. कित्येक वेळा ते अन्याय आणि अत्याचारी असतं. रोटी बेटी व्यवहार बंद करणं किंवा जातीबाहेर टाकण्याची धमकी भीतीला खत घालायला पुरेशी होते. अस्तित्व गमावण्याच्या भीतीपायीच देवाच्या भजनी लागणं झालं असावं का?
वाऱ्याची, पावसाची, उन्हाची, वादळाची भीती. त्यांचे त्यांचे देव आले, इंद्र, वायू, अग्नी. येणाऱ्या संकटामुळे, दुःखामुळे, कराव्या लागणाऱ्या सततच्या संघर्षामुळे माणूस प्रभू शरण झाला असावा. त्याला धर्माचा आधार मिळाला. पण नंतर विज्ञान आलं, विश्लेषणही ओघानच आलं. कित्येक घटनांची भीती बाळगण्याचं कारण नाही हेही कळत गेलं. तरी संकटकाळी सुटकेचा मार्ग आजही परमशक्तीच आहे. तिची उपासना करताना एक गोष्ट होताना दिसते, ती म्हणजे विधी, रूढसंस्कार किंवा कर्मकांड हे म्हणजेच ईश्वर असं नाही. हे सांगूनही ते करण्याचं लोक थांबवत नाही. उलट त्यातही चूक होऊ नये किंवा कमी पडू नये अशी भीती वाटणारेच जास्त. त्या शक्तीला परमपिता म्हणताना त्याचीच भीती बसावी हे गमतीचं आहे, नाही का? कवी लेखक केकी दारुवाला म्हणतात तसं, धर्म, विज्ञान आणि वास्तव अशा दुधारी तलवारीवर माणसाची तारांबळ उडते. तरीही श्रद्धेची मानसिक गरज उरतेच. तेच धर्माचं उगमस्थान. भय आणि भूक जन्मजात आहे, म्हणून तर अश्मयुगातही दगडी हत्यारं तयार झाली. सतत जाणवणारी असुरक्षितता हा भीतीचाच एक भाग. याशिवाय उताराची भीती, काळोखाची भीती, गर्दीची, स्टेजवर बोलण्याची, नापास होण्याची, मार खाण्याची, बोलणी खाण्याची, नकार मिळण्याची कितीतरी प्रकार. सध्या मानसिकतेत रुतून बसलेल्या अनेक कॉम्प्लेक्सेसवर सिनेमे निघतायत. नेटवरच्या अनेक वाहिन्यांवर असे शेकडो सिनेमे सापडतात. अंग चोरून घेणारी, कोपऱ्यात बसणारी पात्र दिसली की याचा अंदाज येतो. अपघातात किंवा इतर हिंसाचारात शारीरिक इजा झाली तर ती माणसं त्यापुढे आपलं शरीर सुरक्षित राखण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी पॅरासेलिंग किंवा अंडर वॉटर डायव्हिंग किंवा कधी साधी फुगडी घालायलाही बिचकतात. पाण्यामध्ये उतरायलाही घाबरतात. मग पाण्याखालचं जग पाहणं दूर, टीव्हीवर दिसेल तेवढाच अनुभव. माझा एक मित्र MRI करायला सांगूनही करत नव्हता. त्या पाईपसारख्या यंत्रात जाण्याची विलक्षण भीती वाटत होती त्याला.
दोनदा केलेले प्रयत्न फसले, कारण यंत्राच्या आत ट्रॉली सरकली की हा ओरडायला सुरुवात करायचा. अर्थातच आम्ही धीर देत होतो, पण व्यर्थ. डॉक्टर शांत होते. ते म्हणाले, दुसऱ्या पद्धतीनं टेस्ट करूया. त्याला क्लॉस्ट्रोफोबिया आहे, अकारण भीती. त्यांनी सहज सांगितलं. त्यावेळी त्यांनी फोबियाचे इतके प्रकार सांगितले की मला सुद्धा कुठला तरी फोबिया आहे असंच वाटायला लागलं, कारण कितीतरी लक्षणं मला माझ्यात दिसत होती. किती किती गोष्टींना मीही भीत होते. माझा एक स्नेही घाबरट या वर्गात मोडावा इतक्या गोष्टींना घाबरतो. पाण्याची भीती म्हणून पोहणं शिकला नाही. गर्दीची भीती म्हणून गाडी चालवताना एक पाय ब्रेकवरून काढत नाही. विमान टेक ऑफ करतं त्यावेळी तो प्रचंड घाबरतो. याशिवाय एखादी प्रेतयात्रा समोरून आली तर हा रस्ता बदलतो, कारण प्रेताची भीती. मी त्याला एकदा म्हणाले, अरे प्रेताला काय घाबरतो, त्यात जीव नसतोच, चैतन्य नसतंच. त्यावर त्याने होकारार्थी मान हलवली आणि माझा उपहासिक स्वराला उत्तर म्हणून भीती ही आरोग्याला कशी चांगली असते हे पटवून द्यायचा प्रयत्न केला. शिवाय भीती अनेक धोक्यापासून, संकटांपासून आपल्याला कशी सुरक्षित ठेवते, त्याचं प्रोग्रामिंग कसं निसर्गदत्त आहे हे देखील सांगितलं. त्यांच्या अनेक भयांच्या गाठोड्याकडे पाहत मी मनात म्हणाले, हे ईश्वरा, याचं प्रोग्रामिंग जरा जास्तच झालं नाही का? धन्यवाद.